आणि तो खाल्लं ती त्याला काय म्हणते आदरां दिलं का तुमचा कोणाचा सर्वे नाही फिरवे नाही तवा दिला तुला तुला जमत बरं वाटलं खायला कोण कळलं कसलं आणि आमच्या नोंदी सापडल्या सरकार आमच्या उदाहरणार्थ जमिनीचे सातबारे सापडले तरी तुम्ही देणार नाहीत याचा अर्थ दादागिरी म्हणते त्याला नाही देऊ देणार जरी तुझी जमीन सापडली नाही देऊ देणार याला दादागिरी म्हणते शासकीय नोंदी भारतात फक्त मराठ्यांच्या सापडल्या हे जाती धर्माच्या नोंदी सापडलेल्या नाही मग खरे ओ आरक्षणात आम्ही तुम्ही नाहीत तुम्ही अतिक्रमण गोरगरिबांचं आरक्षण तुम्ही खाल्लंय आणि आमचं ते हक्काचं सुद्धा खाल्लं म्हणताय घेऊ नका खरं ओबीसी आरक्षणात आम्ही तुम्हाला कोणतेच निकष नाहीत तरीही तुम्ही आलात तरी आम्ही कधी नाराजी व्यक्त केली नाही कोणत्या जातीला का आरक्षण दिलं कशामुळे दिलं का दिलं आम्ही कधीही म्हणलो नाहीत म्हणणार सुद्धा नाहीत आमच्याबद्दल चळू नका एवढंच आमचं म्हणणं आहे जळू नका आणि आम्ही कोणाच्या आरक्षण आम्हाला द्या म्हणलेलं नाही आमचं हे आम्ही तिथं ते आम्हाला पाहिजे ते आम्ही मिळाव नाही आणि याला किती वळवळ करू द्या फक्त सरकारला विनंती याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करू नका तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी गेलेलीच आणखीन जाऊ देऊ नका ती नाराजी कशी कमी होईल याच्यासाठी प्रयत्न करा केसेस करून खोटे लोक गुतून आरक्षण नाही देणार म्हणून आणखी नाराजी वाढू नका कारण तुमच्या हातात आहे तोपर्यंत तुम्ही कराल पण नंतर आमच्याही हातात आहे याचही तुम्ही भान राहू द्या कारण गोर गरीब मराठा मी सहा ते सहा करोड आता